राजकीय समाचार न्यूज. बरकतनगर, गौसपुरा, लाल गोडाऊन व शाहवली मोहल्ल्यातील युवांचा MIM पक्षात प्रवेश. ऑल इंडिया मजलिस ए इत्तेहादुल मुस्लिमीन MIM जिल्हा कार्यालय, ताजुद्दीन बाबा रोड, लातूर येथे बरकतनगर, गौसपुरा येथील युवकांनी MIM जिल्हा अध्यक्ष ॲडव्होकेट मोहम्मद अली शेख यांची भेट घेत पक्षप्रवेश केलाय. पक्षप्रवेश करणाऱ्यांमध्ये शाहिद इस्माईल पठाण, सय्यद मजहर सिकंदर, शेख सबूर इब्राहिम, अली रफिक बागवान व अन्य यांनी जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट मोहम्मद अली शेख यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश केला व पक्षाध्यक्ष खासदार बॅरिस्टर असदुद्दीन ओवैसी साहेबांचे हात बळकट करण्यासाठी काम करू अशी ग्वाही दिली. यावेळी MIMचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, सदस्य उपस्थित होते. अहमद खान पठाण, उस्मान बागवान, शेख इम्तियाज, बंदेनवाज, अमन कोतवाल, अकबर युसुफ पठाण यांनी सर्व प्रवेश करणाऱ्यांचं स्वागत केलंय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.